पाढे अकरा ते वीस.
पाढे अकरा ते वीस.
अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाची पंचावन्न, अकरा सक्की सहासष्ट, अकरा सत्ती सत्याहत्तर,
अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, अकरा सखी सहासष्ट, अकरा सत्ती सत्याहत्तर,
अकरा अठ्ठी अठ्ठ्याऐंशी,
अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्या नव्याण्णव,
अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा.
अकरा दहा एकशे दहा.
बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सख्खम बहात्तर, बारा सत्ती चौऱ्याऐंशी, बारा अठ्ठी शहाण्णव, बारा नव्व एकशे आठ,
बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सखम बहात्तर, बारा सत्ती चौऱ्याऐंशी, बारा आठी शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ,
बारा दहा एकशे वीस.
बारा दहा एकशे वीस.
तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाची पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरी सत्ती एक्क्याण्णव, तेरी आठी एकशे चार, तेरा नव्व एकशे सतरा, तेरा नाही एकशे तीस.
तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचशे पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरी सत्ते एक्क्याण्णव, तेरी आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस.
चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रेकम बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सख्खी चौऱ्याऐंशी, चौदा सत्ती अठ्ठ्याण्णव, चौदा आठी एकशे बारा, चौदा नव्व एकशे सव्वीस, चौदा नाही एकशे चाळीस.
चौदा एक चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पच्चीस सत्तर, चौदा सख चौऱ्याऐंशी, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, चौदा आठ एकशे बारा, चौदा नऊ एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस.
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सख्खी नव्वद, पंधरा सत्ती एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नव्व एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सख्खे नव्वद, पंधरा सत्ती एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
सोळा एक सोळा, सोळ दोन्ही बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, सोळ चौक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी, सोळ सख्खी शहाण्णव, सोळ सत्ती एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नव्व एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ.
सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पाच ऐंशी, सोळा सख शहाण्णव, सोळा सत्ती एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ.
सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सख्खी एकशे दोन, सतरा सत्ता एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर,
सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सक एकशे दोन, सतरा सत्तर एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाचशे नव्वद,
अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सख्खी एकशे आठ,
अठरा सक एकशे आठ,
अठरा सत्ती एकशे सव्वीस,
अठरा सत्ती एकशे सव्वीस,
अठरा आठ एकशे चव्वेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न,
अठरा आठ एकशे चोवीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न,
एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव,
एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव,
एकोणीस सख्ख एकशे चौदा,
एकोणीस सख एकशे चौदा,
एकोणीस सत्त एकशे तेहतीस,
एकोणीस सत्तर एकशे तेहतीस,
एकोणीस आठ एकशे बावन्न,
एकोणीस आठ एकशे बावन्न,
एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर,
एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर,
एकोणीस दहा एकशे नव्वद,
एकोणीस दहा एकशे नव्वद, वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीसा पाचशे शंभर, वीस सख एकशे वीस,
वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस संग एकशे वीस, वीसा सत्त एकशे चाळीस,
वीसा सत्तर एकशे चाळीस, वीसा आठ एकशे साठ,
वीसा आठ एकशे साठ, वीस नऊ एकशे ऐंशी,
वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.
वीस दहा दोनशे.